काश्मीर खोऱ्यातील मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निसर्गरम्य pahalgamमध्ये 26 निष्पाप पर्यटक दहशतवाद्यांच्या गोळीबारात ठार झालेत. देशभरात संतापाची लाट उसळली आणि पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. हा हल्ला फक्त काश्मीरमध्येच घडला नाही, त्याचा हादरा संपूर्ण देशाला बसलाय. पण प्रश्न असा आहे, आपली सुरक्षितता खरंच सुरक्षित आहे का? सीमेवरचा धोका तर आहेच, पण आता आपल्या शहरातही एक नवीन संकट येऊ पाहतंय, तो म्हणजे शहरी नक्षलवाद. महाराष्ट्रातही शहरी नक्षलवादाचं सावट वाढतंय. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकार जनसुरक्षा कायदा आणण्याच्या तयारीत आहे. पण नेमका हा जनसुरक्षा कायदा म्हणजे काय? तो तुमच्या आमच्या अधिकारांवर घाला तर नाही घालणार ना? याच कायद्याला विरोध करत आहेत विविध पक्ष आणि संघटना आणि नागरिक. जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय, ते तुमचं भविष्य कसं बदलू शकतात? जर तुम्ही नागरिक म्हणून स्वतःच्या हक्कांसाठी सजग असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय ते पाहूयात. विशेष जनसुरक्षा कायदा म्हणजे महाराष्ट्र सरकारने प्रस्तावित केलेला एक विशेष विधेयक आहे, ज्याचा उद्देश सार्वजनिक शांतता आणि व्यवस्था टिकवून ठेवणं हा आहे. हे विधेयक बेकायदेशीर आणि सार्वजनिक हितासाठी हानिकारक असलेल्या व्यक्ती आणि संघटनांविरोधात कठोर कारवाई करण्याची तरतूद करतं. हे विधेयक शहरी माओवादी, फुटीरतावाद आणि इतर बेकायदेशीर व्यक्ती आणि संघटनांच्या कृत्यांना प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करतं. या कायद्यामुळे पोलिसांना अधिक अधिकार मिळतील, ज्यामुळे त्यांना अशा व्यक्ती आणि संघटनांविरोधात त्वरित आणि प्रभावी कारवाई करता येणार आहे. या कायद्यामुळे अनेक जण चिंतित आहेत, कारण त्यांना वाटत आहे की हे विधेयक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि इतर मूलभूत हक्कांवर परिणाम करेल. सरकार या कायद्याच्या माध्यमातून सार्वजनिक शांतता आणि व्यवस्था टिकवून ठेवण्याची आणि बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्याची गरज असल्याचं मानतंय. तर या विधेयकाला विरोध कोणाचा आणि तो का आहे ते पाहूयात. या कायद्याच्या विरोधात डावे पक्ष, सामाजिक संघटना, लेखक, कवी, पत्रकार आणि अनेक नागरिक एकत्रित आले आहेत. त्यांचा दावा असा आहे की सरकार या कायद्याचा वापर करून आपल्या विरुद्ध बोलणाऱ्या कुणालाही बेकायदेशीर ठरवू शकतं. या समविचारी संघटनांनी राज्यभर या कायद्याविरोधात तीव्र आंदोलनं केली आहेत. राजकीय विरोध, सामाजिक आंदोलनं किंवा वैचारिक चिकित्सा हे सगळंच या कायद्यानुसार धोकादायक ठरू शकतं. सरकारला विरोध करणाऱ्यांवर सुद्धा यात कारवाई होऊ शकते. केवळ राजकीय पक्ष किंवा संघटनाच नव्हे तर पत्रकार, बुद्धिजीवी, कवी, लेखक, युट्यूब चॅनल असं कुणीही सरकारच्या धोरणाची चिकित्सा करू शकणार नाही. सरकारला विरोध करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेवर सरकार या कायद्यान्वये कारवाई करू शकणार आहे. संविधानाने दिलेल्या लोकशाही अधिकारावर हा घाला आहेच, शिवाय सर्व प्रकारच्या अभिव्यक्तींचा संकोच करणारी ही कृती आहे असं विविध संघटनांचं म्हणणं आहे. तर या कायद्याची महाराष्ट्राला का गरज आहे? छत्तीसगड, ओडिसा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश यासारख्या राज्याप्रमाणेच महाराष्ट्रालाही नक्षलवादाच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. परंतु महाराष्ट्र सोडून इतर राज्यांमध्ये नक्षलविरोधी स्वतंत्र कायदा आहेत. महाराष्ट्रात मात्र अजूनही केंद्र सरकारच्या UAPA, TADA, POTA अशा कायद्यांवर अवलंबून राहावं लागतं, ज्यामुळे कारवाईसाठी वेळ आणि परवानग्याची गरज भासते. याचा फायदा आरोपींना होतो असा दावा केला जातो. यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र जनसुरक्षा विशेष अधिनियम सादर केले आणि या कायद्याचं रूपांतर व्हावं यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis प्रयत्नशील आहेत. तर हा कायदा झाला तर शिक्षेची काय तरतूद असणार आहे?
हे विधेयक गुन्ह्याची स्पष्ट व्याख्या करत नाही, तसंच कोणतंही कृत्य बेकायदेशीर आहे हे ठरवण्याचा अधिकार सरकारकडे असेल. त्यामुळे कोणालाही कधीही अटक होऊ शकते. या कायद्याअंतर्गत 7 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि 5 लाख रुपयांपर्यंत दंडाची तरतूद आहे. बेकायदेशीर संघटनेच्या बैठकीत सहभागी झाल्यास 3 वर्षाचा कारावास होऊ शकतो. संघटनेचा सदस्य नसूनही मदत केल्यास 2 वर्षाची शिक्षा आणि 2 लाख रुपयांचा दंड होऊ शकतो. हे सर्व गुन्हे दखलपात्र आणि आजामीनपात्र असतील. विशेष जनसुरक्षा कायदा हे वादग्रस्त विधेयक आहे. हा कायदा काहींच्या दृष्टीने रक्षक आहे, पण इतरांच्या मते तो एक संशयास्पद शस्त्र आहे, जो चुकीच्या हातात गेला तर अनेक निष्पापांचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. स्वतःचं मत मांडणं हा गुन्हा होईल. सोशल मीडियावर सरकारच्या विरोधात बोलणं देशविघातक ठरेल. साहित्यिक, कलाकार, कार्यकर्ते सगळे देशद्रोही ठरवले जातील का? हे विधेयक सार्वजनिक हितासाठी आवश्यक आहे की नाही हे येणारा भविष्यच ठरवेल. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. कायदा गरजेचा आहे की त्याचा अतिरेक? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.